नाव सांगा तुमचं.
नागोराव हनुमंतराव पाटील गायकवाड, राहणार कळका, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
हं. हं. तुम्ही रामचंद्र पाटलाचे कोण?
आम्ही रामचंद्र पाटलाचे नातू, ते आजोबा आमचे.
बरं. बरं. अं, तुमच्या आजीचं नाव?
पार्वतीबाई रामचंद्र.
पार्वतीबाई. बरं. आणि पणाजीचं नाव?
कोणाचे ना नर्मदाबाई.
नर्मदाबाई. म्हणजे ह्या पार्वतीबाईच्या आई आई होत्या.
आई आई हां, आई होत्या.
बरं बरं. मग अ, संत योगीराज निवृत्ती महाराज यांचं तुमच्या घरी आले होते का कधी?
हो, आले होते ना.
हां, पूर्वजांनी सांगितले का तुमच्या वडिलांनी? आज कोण सांग आजीने सांगितले.
हो, सांगितले. आजी आजीने सांगितले की ना आम्हाला कथा. हा हो, घडलेली कथा जीवनामध्ये एक दोन वेळेस आम्हाला सांगितली समजा.
हां हां. आजीने काय सांगितले?
हो. हेच मूलबाळ नव्हतं सुरुवातीला आमच्या आजीला आजोबाला.
हं. हं.
मग ते निवृत्ती महाराज हमेशा यायचे म्हणून आमच्या गावाला.
हं.
मग ते संभाजी पाटलाचं दुकान होतं, त्या दुकानामध्ये थांबले होते म्हणा महाराज.
हं. हं.
मग आमचे आजा आजोबा गेले दुकानाला काहीतरी आणण्यासाठी.
हं. खाली कर थोडं. हां. हं.
आणण्यासाठी काही वस्तू आणायला गेल्याच्या नंतर महाराज होते म्हणा.
हं.
मग ते संभाजी पाटील म्हणलं, महाराज म्हणले संभाजी पाटलाला.
हं.
आणि महाराजांना तर भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळाचं ज्ञान होतं, ते योगीच होते. तरी पण संभाजी महाराजाला बोलले, संभाजी पाटलाला दुकानदार आणि पाटील रामचंद्र पाटलाला काही मूलबाळ नाही काय?
संभाजी पाटला दुकानदार. हं.
नाही म्हणले, मग नाही हो महाराज, होईना आले माणसं चांगले आहेत पण मूलबाळ काही नाही, असंच त्यानं बोलले.
हं.
बरं म्हणले. आजोबा गेले गेले काय सामान घेतले पण आजोबांना आमच्या.
हं.
घेतल्यावर निवृत्ती महाराज म्हणाले म्हणा त्या दुकानदाराला संभाजी पाटलाला, आणि संभाजी पाटील एक नारळ द्या बरं म्हणले.
हं. हं.
त्यांनी एक नारळ काढून दिलं, त्या आजोबालाच्या हातामध्ये दिले म्हणा महाराजांनी. आणि रामचंद्र पाटील हे तुम्ही दोघंजण जोडपं घरी जाऊन खा.
हं.
बरं म्हणले. मग आता त्याला आनंद वाटला गेला, महाराजांना प्रसाद दिला गड्या न मागता.
हं.
मग निघून येऊ लागते म्हणा. एक अर्ध्या वाटत आले की महाराज पळतच आले म्हणून. संभाजी पाटलाला म्हणले म्हणा, अहो संभाजी पाटील फिसकले की हो म्हणले म्हणून, आणि नारळ हे पहिलं खाऊ ठावी दिले आपण परत ते आपण वापस घ्यावं लागते म्हणले.
हं. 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 हं.
पुन्हा मग पळत पळत येऊन ते आजोबाला पुन्हा बोलून नेलं, ते नारळ वापस घेतले, दुसरं नारळ पुन्हा दिलं म्हणा, हे जाऊन खा म्हणले. मग असं झाल्याच्यानंतर मग खाले नारळ. आता पुढे काही काळाच्या नंतर मग गर्भवती झालीच की आमची आजी पार्वतीबाई.
हं.
मूल जन्माला आलं, मुलगा झाला, पण तो काय टिकू शकला नाही, जन्मताच वारला समजा.
हं.
म्हणल्यावर मग महाराजांना बोलत झालंच ते. मग पुन्हा आमचं बाबा राहिले पोटामध्ये, बाबा राहिले, पण पुन्हा आजोबाला शाप मिळाला महाराजाचा नंतर, आता काही दिवसानंतर.
म्हणजे तुमचे बाबा पोटात असताना आजीच्या अं, महाराजांनी काय शाप दिला, काय आहे ती घटना?
हां, ते घटना म्हणजे काय, ते मग खापर कुठे दे म्हणायचे कोणाला, आता त्याला मागावं ज्या वाटलं त्या माणसाला मागायचे, कोणाला मागायचे नाही.
हं.
असं आता आमची आजी ते सांगत गेली.
हं.
मग रामचंद्र पाटलाला म्हणले की आजोबाला महाराजांनी खापट कुटी द्या, एक रुपया द्या. महाराज नाही हो रुपये, नाही हो रुपये. एक दोन तीन वेळेस मागले महाराजांनी, कानावर टाकलं आजोबानं. मग घरला आले आजा निघून आल्यावर पुन्हा मग महाराज बी घरला आले म्हणून थोड्या वेळाने आले. एक बार आली, विचारले रामचंद्र आहे काय? नाही म्हणून सांगा म्हणले बायाला.
हं.
आपलं लपून बसले. नाही म्हणले, एकदा वापस गेले, दोनदा गेले, तिसऱ्या वेळेस आले म्हणून पुन्हा.
हं.
आणि मग आणखी नाही म्हणून उगं माग लागले, महाराज रुपये घेतले जाय ना, नाही म्हणा म्हणले.
हं.
म्हणले तसंच म्हणले बायानं.
हं.
आता आजी आमची ते पणाजी दोघी होत्या.
हं.
म्हणल्यावर मग पुन्हा पोटावर हात ठेवले म्हणून असे दोन्ही बी आकाशाकडे बघून खद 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 हसले म्हणा, आणि असाच लपून बसशील म्हणले म्हणून झालं.
हं. हं.
आणि गेले निघून. मग हे बायानं शिवाय दिल्या म्हणा, काय रुपयासाठी हे केल्या, महाराज काहीतरी होई दिसलं, महाराजांना असं बोललं, महाराजाचं काहीतरी आता घडते घटना, त्याचं खोटं होईना. आता हे चर्चा चालली यायची. तर एक आता चार दिवसाला गेले का पंधरा दिवसाला गेले, पण इतक्यामध्ये साप चावून आजोबा वारले.
वारले.
हा
बरं, आणि मग त्यावेळेस वय काय होतं आजोबाचा अंदाजे?
आता पंचवीस किंवा तीस वर्ष असेल समजा, दोन वर्ष दोन मुलं म्हणल्यावर समजा.
पंचवीस वर्षाच्या आसपास. हो हो हो.
हां
पंचवीस तीस वर्ष.
हो ते असं.
ठीक.